मुंबई एसटी बँकेमध्ये तुफान राडा झालाय. सदावर्ते आणि अडसूळ गटाच्या संचालकांमध्ये जोरदार हाणामारी झाली आहे. बँक निवडणुकीनंतरचा वाद पोलीस ठाण्यामध्ये पोहोचलेला आहे. तुफान हाणामारीमध्ये एकनाथ शिंदे, आनंदराव अडसूळ संघटनेचे 4 ते 5 संचालक जखमी झालेत. नागपाडा पोलीस ठाण्यामध्ये परस्पर विरोधी तक्रारी दाखल करण्यात आल्या आहेत.
आज एसटी बँकेच्या संचालकांची एक बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये राडा झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. नेमकं हे का झालं, काय नेमकी कारणं होती, या बैठकीमध्ये असं नेमकं काय घडलं की दोन गट आपापसात भिडली, हे सगळं जाणून घेण्यासाठी माझ्यासोबत आता सध्या एक गट म्हणजेच शिंदे यांच्या शिवसेनेचा जो गट आहे तो माझ्या सध्या सोबत आहे. अडसूळ गट ज्याला म्हटलं जातं, जे बँकेत संचालक पदावर त्यांचेही 9 मेंबर आहेत. या सगळ्या संदर्भात आपण थेट त्यांच्याशी बातचीत करूया. सर्वात प्रथम जे बैठकीत होते आपण त्यांच्याकडे जाऊया. दादा, खरं तर बैठक बोलवण्यात आली होती, नेमकं त्या बैठकीचा विषय काय होता आणि या बैठकीमध्ये असं काय झालं की तिथे हा राडा झालेला पाहायला मिळाला?
बैठकीचा विषय आम्हाला तो भेटलेलाच नव्हता मुळामध्ये. आम्ही मीटिंग हॉलमध्ये हजर होतो. 11 वाजता नियोजित मीटिंग चालू होणार होती. अध्यक्ष हजर झाले नाहीत. मग यांच्यामधूनच अध्यक्ष निवडण्याची प्रक्रिया सुरू झाली. त्यांच्यामधनं अध्यक्ष निवडून बैठक सुरू झाली आणि सुरू झाल्यानंतर अचानकच त्यांनी तिकडनं बॉटल फेकून आमच्यावर हल्ला केला. त्याच्यामुळं काय होणार कळण्याच्या आतच मग आम्ही सगळे बेदरून गेलो, काय होतंय काय मला काही कळत नव्हतं. मग आज हा लोकशाहीचा सर्वात मोठा खून झालेला आहे.
काय नेमकी सुरुवात झाली, कशा पद्धतीने या फ्री स्टाईल हाणामारीला सुरुवात झाली?
सभा सुरू झाली. सभा सुरू झाल्यानंतर सदावर्ते गटाचे 10 संचालक पलीकडच्या बाजूला बसले आणि आम्ही अलीकडच्या बाजूला 9 संचालक बसलो शिंदे गटाचे. पण आम्ही पहिलंच काय म्हटलं की सभेला फक्त त्या संचालकांव्यतिरिक्त अन्य कोणाला परवानगी नाही आहे त्या सभागृहामध्ये. तरी देखील यांची इतर लोक सभागृहात आत घुसलेली होती, सभागृहात आतमध्ये होती, पण आम्ही काही बोललो नाही. आमच्या एका संचालकाने शूटिंग करण्यास सुरुवात केली लोकशाहीसाठी, म्हणजे हे वास्तव हे करण्यासाठी सुरुवात केल्यानंतर त्यांनी तिकडून विरोधाला सुरुवात केली आणि पाण्याच्या बाटल्या फेकून मारल्या.
कानकराचं मित्र Dalvi, Pudhari news, Mumbai.
ST cooperative बँकेच्या संचालक मंडळाच्या बैठकीत झालेला हल्ला, या हल्ल्याचा मी एसटी कामगार संघटनेच्या वतीनं निषेध करतोय, कारण महामंडळाचं हे वाहतूक भवन आहे, हे राज्यातल्या संपूर्ण एसटी कामगारांचं श्रद्धास्थान आहे. खरं तर सदावर्तेच्या गँगनी हा हल्ला जाणीवपूर्वक आणि प्री प्लॅन करून केलेला आहे, कारण या सभागृहामध्ये केवळ एसटी बँकेचे संचालक असणं आवश्यक होतं, परंतु बाहेरून आणलेली लोक या सभागृहामध्ये राडा करताना दिसत आहेत. दुसरी गोष्ट, सेनेच्या ज्या संचालकांनी सदावर्तेंच्या संचालकांना जो जाब विचारलेला आहे तो त्यांनी केलेल्या भ्रष्टाचाराचा जाब विचारलेला आहे.
ते आतमध्ये आलेच कसे, त्यांना सुरक्षा रक्षकांनी का अडवलं नाही, हा एक मुद्दा आहे.
दुसरं, या बँकेचे जे पदसिद्ध अध्यक्ष आणि उपाध्यक्ष आहेत त्यांना जर या बँकेत राहायचं नसेल त्यांनी सोडून द्यावा. आज बँकेची वाट लागली आहे, वाट लागली आहे. सभासद कमी झाले, ठेवी कमी झाल्या, शिडी रेशो 92वर गेला आहे, बेकायदेशीर भरती केली गेली आहे, बेकायदेशीर संगणक खरेदी केली आहे, अशा अनेक घटना, बेकायदेशीर खर्च केलेला आहे, पैशाची उधळपट्टी केली आहे. आज आमच्या श्रमाची, घामाची, ST कर्मचाऱ्यांची जी बँक आहे ती डबघाईला आली म्हटलं तरी चालणार, खोटं ठरणार नाही.